नमस्कार, मी निखिल माळवदे, NSS नॅशनल स्कूल ऑफ स्किल फाउंडेशनचा फाउंडर मेंबर आहे आणि आम्ही दरवर्षी आमच्या इथे आपले फॅशन आणि इंटिरियर डिझाईनचे कोर्सेस, डिग्री कोर्सेस आम्ही रन करतो असोसिएशन विथ संदीप युनिव्हर्सिटी. सगळे पूर्ण डिग्री कोर्सेस आहेत आणि प्रत्येक वर्षी आम्ही मुलांच्या कलागुणाला वाव देण्यासाठी आणि त्यांचं फॅशन इंटिरियर क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी आम्ही असे त्यांना असा मोठा एक प्लॅटफॉर्म निर्माण करून देतो. आम्ही या प्लॅटफॉर्मचं आमचं एकत्व हे आमचे एकत्वाच्या माध्यमातून आम्ही हे <clears throat> पूर्ण ह्या गोष्टी पुरवल्या जातात. आता जसा NSS फाउंडेशनचा आमचं एकत्व 2025 आपण आज आपण एक सहा थीम आपण प्रोड्यूस म्हणजे हे केले, शो केलेले आहेत. याच्यामध्ये मॅक्रम आहे, तुमचं इजिप्शियन थीम आहे.
प्रत्येक वर्षी किती विद्यार्थी तुमच्या या
प्रत्येक वर्षी साधारण आमच्याकडे 250 विद्यार्थ्यांचा इंटेक असतो. त्याच्यामध्ये सर आमच्या 200 ते 225 इंजिनियर म्हणजे डिग्री कोर्सेससाठी एनरोल होतात आणि काही डिप्लोमा होल्डरसाठी. आम्ही फॅशन डिझाईन आणि इंटिरियर डिझाईन हे दोन कोर्स आम्ही रन करतो. ह्याच्यामध्ये सोशल मेसेज म्हणजे आता तुम्ही सगळं सगळीकडे बघताय, प्रत्येक ठिकाणी असे जसं तुम्ही प्रत्येक आता फॅशन असं काही फक्त उच्चभ्रू लोकांसाठी असं काही राहिलेलं नाही आहे. तुम्ही अगदी जसं आता सोशल मीडिया इतकं ॲक्टिव्ह झालेलं आहे, सोशल माध्यमातून लोक रील्स काढतात, हे करतात आणि आपापले कलेक्शन लोकांपर्यंत कसं पोहोचवत आहेत या माध्यमातून. त्यामुळे असं काही हे राहिलं नाही. फॅशन हे लहान याच्यापासून अगदी उच्चभ्रू लोकांपर्यंत सगळं पुरवू जाऊ शकते याच्यातून.
तर यामध्ये किती विद्यार्थ्यांनी भाग घेतला?
यामध्ये टोटल 54 विद्यार्थ्यांनी भाग घेतला. जवळ 54 आपल्या याचं गार्मेंटचं कलेक्शन आहे.